शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. राज्यात 100% पीक पाहणी होणार, ई पीक पाहणीला सुरुवात. राज्यात रब्बी हंगामात शेतकऱ्यांनी केवळ 16% ई पीक पाहणी केली होती. आता सहाय्यकांमार्फत ई पीक पाहणी सुरू असून ती 100% करण्याचं उद्दिष्ट जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं आहे. शेतकरी अनुदानापासून व पीक विम्यापासून वंचित, लोकप्रतिनिधी व कृषी विभागाने पाठपुरावा करण्याची गरज. शासनाने नुकसानीपोटी पीक विमा व सोयाबीन कापूस पिकासाठी अनुदान देण्याचं जाहीर केलं, परंतु अजूनही काही शेतकरी अनुदानापासून व पीक विम्यापासून वंचित राहिले आहेत. तात्काळ यासाठी लोकप्रतिनिधी व कृषी विभागाने पाठपुरावा करण्याची गरज असल्याची खंत शेतकऱ्यांमधून व्यक्त होत आहे. 2.74 लाख शेतकऱ्यांना मिळणार पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता. पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता eKYC व आधार लिंकिंग केलेल्या 2.74 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच जमा करण्यात येणार आहे. गंगापूर तालुक्यातील CCI केंद्रावर कापूस खरेदीपोटी शेतकऱ्यांना 71 कोटी 17 लाख रुपये वितरित, शेतकऱ्यांना दिलासा. टोमॅटोचे भाव घसरले, शेतकऱ्यांना रडवले. किरकोळ बाजारात 15 ते 20 रुपये किलो, शेतकरी हतबल. पीक विम्याची भरपाई होणार की यंदाही शेतकऱ्यांना 100 रुपयाची भरपाई देऊन थट्टा केली जाणार, शेतकऱ्यांचा प्रश्न. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळाने संपूर्ण देशातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिला आहे. मिळालेल्या माहितीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली इथेनॉल खरेदीसाठी सुधारित किमतीची मंजुरी दिली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार बीडमध्ये दाखल, धनंजय मुंडे समोरच दिला इशारा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे बीडमध्ये आगमन झाले. पालकमंत्री पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर प्रथमच ते जिल्ह्यात दाखल झाले. विकास कामे करत असताना कुणीही खंडणी मागता कामा नये, अन्यथा मोका लावायला मागे पुढे पाहणार नाही, असा इशारा अजित पवारांनी दिला. शेतकऱ्यांना जास्त मदत, उपमुख्यमंत्र्यांची घोषणा. राज्याचे उपमुख्यमंत्री प्रसारमाध्यमाशी बोलत होते. शेतकऱ्यांना शक्य तितकी जास्त मदत करणार असल्याची गवाही अजित पवार यांनी दिली. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.